जगभरात अशी अनेक काही गुप्त ठिकाणं असतात जिथे सर्वसामान्यांना जाण्यास बंदी असते, कारण तिथे काही धोका असतो म्हणून तिथे जाता येत नाही. आज आम्ही तुम्हाला अशाच एका ठिकाणाबाबत सांगणार आहोत. या ठिकाणावर शंभर वर्षाआधीपर्यंत लोक आनंदाने राहत होते, पण त्यानंतर इथे असं काही घडलं की तिथे आता कुणालाही जाण्यास बंदी आहे. मनुष्यच काय तर इथे जनावरांना जाण्यासही बंदी आहे. जोन रोग असं या ठिकाणाचं नाव आहे जे फ्रान्सच्या उत्तर-पूर्व परिसरात आहे. गेल्या शंभर वर्षात या परिसराला फ्रान्सच्या इतर परिसरांपासून वेगळं ठेवलं आहे, जेणेकरून इथे कुणी येऊ नये. इतकेच नाही तर या ठिकाणावर जागोजागी डेंजर झोन असे बोर्डही लागले आहेत. त्यावरून इथे येणं धोकादायक आहे हे लक्षात येतं. फ्रान्सच्या या परिसराला रेड झोन या नावानेही ओळखलं जातं. पहिल्या महायुद्धाच्या आधी इथे एकूण नऊ गावे होती. या गावातील लोक शेती करून आपलं पोट भरत होते. पण युद्धात इथे इतका गोळाबारूद आणि बॉम्ब टाकण्यात आले की हा परिसर उद्ध्वस्त झाला. मृतदेहांचा खच इथे पडला होता आणि मोठ्या प्रमाणात केमिकलयुक्त साहित्य पसरलं होतं. त्यामुळे या परिसरातील जमीनच नाही तर येथील पाण्यातही विषारी तत्व मिळाले आहेत. आता संपूर्ण परिसर आणि तेथील पाणी स्वच्छ करणं तर शक्य नाही. त्यामुळे फ्रान्स सरकारने हा परिसर झोन रोग किंवा रेड झोन घोषित केला. दोन हजार चार मध्ये काही वैज्ञानिकांनी झोन रोगमधील माती आणि पाण्याचं परीक्षण केलं होतं, ज्यात मोठ्या प्रमाणात आर्सेनिक आढळून आलं होतं. आर्सेनिक हा एक विषारी पदार्थ आहे. हे जर मानवाच्या शरीरात गेलं तर काही वेळातच व्यक्तीचा मृत्यू होतो. काही लोकांच्या या ठिकाणाबाबत अंधश्रद्धाही आहे. त्यांना वाटतं की युद्धात मारल्या गेलेल्या लोकांच्या आत्मा इथे फिरत असतात. असो, आता त्यावेळी उद्ध्वस्त झालेल्या नऊ पैकी दोन गावांच पुनर्निर्माण सुरू आहे. सात गावे आता राहिली नाहीत. त्यामुळे या गावांना नो मॅन्स लँड म्हटलं जातं.